कंटाळा आलाय मला आता. नेहमी नेहमी काय तेच ते, कधी संपणार आपल्या आयुष्यातील समस्या? तुमचं माहीत नाही, पण आता मला नाही सहन होत. मला यातून दूर राहायचं आहे. ती त्याच्यावर चिडून बोलत असते. शिवा तिला एकटक बघत असतो. म्हणायचं काय आहे? तो जरासा गोंधळून पण चकित होऊन म्हणतो, हेच की मला वेगळं व्हायचं आहे. मला घटस्फोट हवा आहे. मी माझे करिअर सोडले तेही तुमच्यासाठी, पण आता मला कंटाळा आला आहे घरी राहण्याचा आणि तुमच्या घरच्यांना सांभाळण्याचा. तिने असं म्हटल्यावर तो तिला चकित होऊन बघत असतो. मला बिझनेसमध्ये लॉस होतोय तर तुम्ही मला सोडून जाणार? आपला एवढ्या वर्षांचा संसार त्याच काय, आपल्या लेकरांच काय? तो जरा हळवा होऊन म्हणतो, ती आपली मूल नाही आहेत, तुमच्या भावाची आहेत. तुम्ही तुमचं बघा. ती अस म्हणून रूम बाहेर पडत असते. तो तिला हाताला धरून थांबवतो. हात सोडा माझा. ती त्याच्या हातातून हात काढून घेत म्हणते. शिवा तसाच एक नजर दीप्तीकडे बघतो, मग पुन्हा टीव्ही कडे बघतो. मिस्टर दीक्षित. दीप्ती त्याला पाठीवर एक ठेवून देत म्हणते. शिवा पुन्हा तिच्याकडे बघतो. ती टीव्ही आधी बंद करा, नाहीतर आवाज कमी करा. नको, त्या मालिका बघत असतात, निव्वळ वाद दाखवतात त्यात. बंद करा टीव्ही आणि मला झोपू द्या. एकतर रात्री नीट झोप नाही झाली. दीप्ती त्याला जरा रागवत म्हणते आणि त्याच्याकडे पाठ फिरवून डोळे मिटून घेते. तिला अस बघून शिवा गालात हसून देत टीव्हीकडे बघतो. त्यावर आताही त्या नवरा बायकोचा वाद सुरू असतो. शिवा लगेच टीव्ही बंद करतो. पुन्हा दीप्ती जवळ येऊन एका हाताने डोक्याला आधार देत तिच्याकडे एकटक बघत असतो. वर्ष सरले ह्या सगळ्यात आणि ह्या एका वर्षांत तुम्ही केवळ आणि केवळ माझ्यासाठीच स्वतःला झोकून दिले. दीप्ती, ह्या वर्षात किती काही घडले ना. मला आधीसारखे फिट करायला तुम्ही घेतलेली मेहनत, त्यात ट्रीटमेंट नंतर लगेच दोन महिने गुरुजींच्या आश्रमात राहून घेतलेले त्यांचे आध्यात्मिक आणि आयुर्वेदिक उपचार, माझ्या उठण्यापासून ते झोपेपर्यंत असलेला माझा रुटीन, सगळं किती नीट सांभाळले तुम्ही. ह्या एक वर्षात तुम्ही स्वतःबद्दल विचार करायचा सोडून दिला. मला काय वाटत, मला काय हवे हेच केवळ तुम्हाला दिसले आणि आताही दिसतंय. तुम्ही त्यासाठी कधीच कंटाळा केला नाही की तुम्हाला कशाचा त्रास आला नाही. माझ्यामुळे किती काही सोसले तुम्ही, पण एका शब्दाने तक्रार केली नाही. खरंच दीप्ती, जेवढी साथ तुम्ही मला ह्या एक वर्षात दिली ती बहुतेक दुसऱ्या कुण्या मुलीने दिली असती. मला माझ्या आजारपणातून नेहमीकरिता बाहेर आणले त्यासाठी thank you so much राणी सरकार, thank you. Shiva तिच्या निरागस चेहऱ्याकडे एकटक बघत गालात हसत मनात म्हणतो. दीप्ती झोपेत काट बदलून पाठीच्या भाराने सरळ होते. शिवा आणखी तिच्याजवळ सरकून तिच्यावर स्वतःचा डावा हात टाकतो. मग हळूच तिच्या गालावर ओठ टेकवून दूर होतो. दीप्ती गालात हसून देत डोळे उघडून त्याच्याकडे बघते. आज तुम्ही ठरवलं आहे की मला झोपू द्यायचं नाही. दीप्ती त्याला गळ्यात हात गुंफून जवळ घेत म्हणते, मग काल माझ्यासोबत रात्रीला साईटवर यायला कोणी सांगितलं होत?
तुम्हाला. शिवा तिला जरा प्रेमाने रागवत म्हणतो, तुम्ही कामात असताना स्वतःकडे लक्ष देत नाही हे माहीत आहे मला, आणि काल तर रात्रीचे काम होते, वेळेवर जेवण गोळ्या कोण देणार तुम्हाला? सूर्या पण कामात असणार हे माहिती होते मला, म्हणून सोबत आली मी. दीप्ती त्याला रागवत म्हणते, हट्टी आहात खूप आणि क्यूट सुद्धा. शिवा शेवटचा तिचा एक गाल ओढून म्हणतो, झालं आता झोपू द्या मला. दीप्ती त्याला दूर करून म्हणत डोळे मिटून घेते. एक वर्ष झालंय तुम्हाला जवळ घेतले नाही मी. शिवा आणखी तिला जवळ घेऊन म्हणतो, मग आता काय करताय तर? दीप्ती जरा हसून म्हणते, अस जवळ नाही दीप्ती, हे अस जवळ. शिवा तिच्या ओठांच्या जवळ येऊन म्हणतो. त्यावर दीप्ती लाजून पुन्हा त्याला दूर करते आणि पाठ फिरवते. शिवा पुन्हा तिला स्वतःकडे वळवून जवळ घेतो. मला पूर्वीसारखे करण्यासाठी नीट thank you तरी म्हणू द्या. शिवा तिचे केस सावरत म्हणतो, ते नंतर पण म्हणता येईल, सकाळची काम व्हायची आहेत, मला उठायला हवं ना. दीप्ती जरा भाव खात म्हणते, काहीच बदललेलं नाही, तुमचा स्वभाव सुद्धा आणि अनरोमॅन्टिक मूड सुद्धा. शिवा जरा हसून म्हणतो. दीप्ती हळूच त्याला जवळ घेऊन काही वेळाने दूर करते. मग त्याच्या चेहऱ्याकडे एकटक बघत असते. तुम्हाला थकवा तर नाही जाणवत आहे ना? काही अस्वस्थ वाटत आहे का? दीप्ती त्याचा चेहरा बघून काळजीत म्हणते, नाही, आता पूर्णपणे ठीक आहे मी. रात्रभर जागरण झाले ना म्हणून असा दिसतोय चेहरा. शिवा तिचा चेहरा गोंजारत म्हणतो, खरंच ना? दीप्ती संशयाने विचारते. अगदी खरं. शिवा तिच्या डोक्यावर हात ठेवून म्हणतो, मग ठीक आहे. दीप्ती गालात हसून म्हणते. जरा वेळ दोघेही शांत असतात आणि ती मालिका का बघत होतात तुम्ही? काहीही बघता काय आता? दीप्ती आठवून त्याला रागवत म्हणते, चॅनल बदलत होतो तर त्यात नवरा बायको दिसले. मला वाटल की काहीतरी रोमॅन्टिक असेल म्हणून त्याच चॅनलवर थांबलो, पण ते वेडे रोमांस करायचा सोडून भांडत होते एकमेकांशी. कस होणार दोघांचं काय माहीत, मी शिकवू का त्यांना रोमांस? शेवटचं ऐकून दीप्ती खळखळून हसायला लागते. तिला अस बघून शिवा पण हसतो. केवळ पात्र आहेत ती, ते पण काल्पनिक. दीप्ती शांत होत म्हणते, पात्र असली तरी आपल्या जीवनाशी संबंधित दाखवत असतात ना त्यात. शिवा मात्र गालात हसून म्हणतो. त्यावर दीप्ती काहीच बोलत नाही, केवळ मान हलवून गालात हसून हो म्हणते. बर, एक ऐका, आपल्याला उद्याला पुण्याला परत जायचं आहे. सायंकाळी निघणार आपण, तर मी सरळ साईटवरून विमानतळावर येणार. तुम्ही पण तिकडेच या, सूर्या येईल तुम्हाला घ्यायला. चालेल शिवाने अस म्हटल्यावर दीप्ती गालात हसून मान हलवून हो म्हणते. मी पण आवरतो आता, तुम्ही झोप.
काढा शेवटचं शिवा तिच्यावर हसून म्हणतो. दीप्ती त्याला रागात मारणार असते, पण शिवा हसतच लगेच बेडवरून खाली उतरतो. दीप्ती त्याला वाकड तोंड करते. शिवा आवरायला बाथरूम मध्ये जातो. दीप्ती गालात हसून देत तिच्या विचारात हरवते. शिवाच्या आजारातून बाहेर निघायला आता वर्ष झाला असतो. त्यात दीप्तीने त्याची प्रत्येक क्षणी साथ दिली होती. दोघेही मुंबईवरून पुण्याला परतल्यावर सगळ्यात आधी दीप्तीने तिचा नवस पूर्ण केला होता. त्यानंतर हळूहळू शिवाची इतर ट्रीटमेंट, गुरुजींच्या आश्रमात राहून घेतलेले उपचार आणि त्याचे खानपान तसेच व्यायाम ह्या सगळ्यांत तिने जातीने लक्ष दिले असते. ह्याचेच फळ असे की शिवा आता ठीक होत असतो. म्हणून त्याने पुन्हा बिझनेसमध्ये परत येण्यासाठी सुरुवात म्हणून जयपूर साईटवरून काम करायचे ठरवले असते. त्यासाठी दीप्ती शिवा एक आठवड्यापूर्वी जयपूरला आले असतात. सूर्या आणि किरणला पण मुलगी झाली असते. ती पण केवळ काही महिन्यांची असते. सूर्या आता दुसरीकडे घर घेणार असल्याने किरण तिच्या माहेरीच असते. सूर्या आता त्याच्यासाठी नवीन घर बघत असल्याने शिवा दीप्तीला इथली काळजी वाटत असते.